आपण भाषा गाडी हा खेळ खेळणार आहोत. आता भाषा गाडीमध्ये कोणता खेळ आहे, कसा खेळायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता प्रथमतः आपण हे चित्र आहे आणि बाणाचं चित्र कोणतं आहे? सुरुवात होत असताना गाडीची सुरुवात होताना बाणाने होते, म्हणून अगोदर बाणाचं चित्र कोणतं आहे याच्यात दाखवा बरं मला. हा, हे आहे. हे काय आहे? बाण आहे. मग हे बाणाचं चित्र अगोदर घ्यायचं. मग अगोदर आपण घेतलं, असं तुमच्याकडे तोंड करतो. हे बाणाचं चित्र तुमच्याकडं घेतलं. आता सांगायचं ह्याच्या पुढं काय लिहिलंय सांगा पो. 11. म्हणजे 11 संख्या ह्याच्यामध्ये कुठं आहे, 11 लिहिलेलं कुठं आहे ते तिच्या पुढं जोडायचं. हा, शाबास, टाळ्या वाजवा. संस्कृतीने बरोबर लावली. 11, 11 लावली का? 11 आहे का हे? हा, आता त्यानंतर ह्याच्या पुढं हा सोमा, तू वाच आता किती आहे?
17.
17. 17 ला पुढं 17. शाबास. हा, आता थांब. हा, तू सांग आता हे किती आहे?
20.
20. 20 याच्यामध्ये कुठं आहे? सोड की तू. हा, 20 कुठं आहे? हा, लाव 20ची. ज्याला सांगेल त्यानंच. हा, थांबा. शाबास, टाळ्या वाजवा. बरोबर. आता पुढं हा तू सांग हे किती आहे? वाच, हे काय आहे? 32. मोठ्यानं वाचायचं. किती आहे हे?
32.
32. मग 32 कुठं आहे? जोडव त्याला 32. जोडलं का? हा, मग आता आपली गाडी हे तयार झाली. अंकाची गाडी, अंकाची गाडी आपली तयार झाली. सर्वजण टाळ्या वाजवा. बरोबर.